ओम श्री हनुमंते नमः. नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय दुर्लभ परंतु प्राचीन ग्रंथांमध्ये वर्णन केलेली कथा, मारुती आणि सुवर्चला यांचा दिव्य मिलाप. ही कथा आपल्याला घेऊन जाते सूर्यलोकात. श्री हनुमान हे सूर्यदेवांचे शिष्य. सूर्यदेवांकडून ते वेद, योग आणि ब्रह्मविद्या यांचे शिक्षण घेत होते. त्यांच्या भक्तीने, तेजाने आणि विनयाने सूर्यदेव अत्यंत प्रसन्न झाले होते. एक दिवस सूर्यदेव शांततेने म्हणाले, हनुमान, माझ्याकडे एक विनंती आहे. माझी कन्या सुवर्चला, जी सूर्यतेजाने युक्त आहे, तपस्वी आहे, सुबुद्ध आहे, तिच्या दिव्य कल्याणार्थ तिचा तुझ्याशी विवाह घडणे हेच नियतीचे विधान आहे. यावर हनुमान आदराने म्हणाले, गुरुदेव, मी श्रीरामांच्या सेवेसाठी स्वतःला अर्पण केलेला एक ब्रह्मचारी आहे. विवाह हा माझ्यासाठी अशक्य आहे. परंतु सूर्यदेव स्मित करून म्हणाले, हनुमान, हा लौकिक विवाह नाही, हा तेजाचा तेजाशी मिलाप आहे. जसे तुझ्यातील अग्नितेज, तसेच सुवर्चलेतील सूर्यतेजाची ऊर्जा. हा योग तुझ्या ब्रह्मचर्याला बाधा आणणार नाही, उलट तुला दिव्य ज्ञानाची पूर्णता येईल. गुरूंचे वचन हनुमानांनी मान्य केले. आणि मग या दिव्य विवाहाचा दिवस ठरला आणि तो पवित्र क्षण आला. सूर्यलोकात देव, सिद्धऋषी, गंधर्व आणि सर्वांच्या उपस्थितीत मारुती आणि सुवर्चलेचा दिव्य विवाह संपन्न झाला. विवाहाच्या वेळी सुवर्चलेने हनुमंताच्या चरणी मस्तक टेकवत वचन दिले, मी तुमच्या ब्रह्मचर्याला बाधा आणणार नाही. मी तुमच्या तेजात, तुमच्या तपात आणि तुमच्या कार्यात फक्त ऊर्जा रूपाने एकरूप राहीन. हनुमानानेही शांततेने उत्तर दिले, सुवर्चले, तू माझ्या शक्तीत आणि माझ्या तेजात एकरूप हो, परंतु माझी श्रीराम भक्ती सदैव प्रथम असेल. विवाहानंतर सुवर्चला पुन्हा सूर्यलोकात स्थिरावली आणि हनुमान पृथ्वीवर परत आले, रामकार्य, भक्ती यांनी दिपलेल्या त्यांच्या विद्येसह. आजही या दिव्य विवाहाची आठवण जिवंत ठेवणारे एक अत्यंत दुर्लभ आणि अभंग मंदिर आहे, ते तेलंगणा राज्यातील खम्माम जिल्ह्यातील येल्लांडू येथे. होय, तिथे मारुती आणि सुवर्चला देवी हे एकत्र पूजले जातात. त्या मंदिराचे नाव आहे श्री सुवर्चला सहिता हनुमान मंदिर.
हे मंदिर 2006 साली बांधण्यात आले आणि इथे भक्तांचा अपार विश्वास आहे की सुवर्चला देवी ही हनुमानांच्या तेजाच्या रूपात एकरूप झालेल्या शक्तीचे रूप आहेत. प्रत्येक वर्षी हनुमान जयंतीला येथे कल्याण महोत्सव साजरा केला जातो, म्हणजेच हनुमान आणि सुवर्चलेचा दिव्य विवाह, जसा पराशर संहितेत वर्णन केला आहे अगदी त्याप्रमाणे. स्थानिकांचे असे म्हणणे आहे की ज्येष्ठ शुद्धा दशमी या दिवशी हा महोत्सव सुरू होताच मंदिराचा परिसर हा दिव्य ऊर्जेने भारावल्यासारखा वाटतो. भक्तांना मानसिक शांती, वैवाहिक सौख्य आणि आयुष्यातील अडथळ्यांवर मार्ग मिळतो. येल्लांडू गावातील हे मंदिर आज खम्मामचे एक आध्यात्मिक केंद्र मानले जाते, जिथे हनुमानाचे सामर्थ्य आणि सुवर्चलेचे तेज हे भक्तांना अद्भुत शांतता देतात. या मंदिराशिवाय अजूनही काही मंदिरे आहेत आणि ती या मंदिरापूर्वीची आहेत, जसे की सिकंदराबाद, गुंटूर, राजामुंड्री. या मंदिराजवळच सुवर्चला आणि हनुमानांना प्रिय असलेले सिंदुराचे झाड देखील आहे आणि म्हणून सिंदूर लावण्याची प्रथा झाली असावी. मारुती सुवर्चला विवाह हा लौकिक नाही, तो आहे ऊर्जा, प्रकाश, ज्ञान आणि भक्ती यांच्या एकत्वाचा उत्सव. हनुमानांचे ब्रह्मचर्य अबाधित आहे आणि सुवर्चला त्यांची तेजस्वी शक्तिरूपी अर्धांगिनी. हनुमानाने प्रत्येक स्त्रीला आईसमान दर्जा दिला आहे. या कारणामुळे ते कोणत्याही स्त्रीला स्वतःला नमस्कार करू देत नाहीत. ते स्वतः स्त्री शक्तीला नमन करतात. मनात श्रद्धा असल्यास महिला हनुमानाला दीप अर्पित करू शकतात, स्तुती करू शकतात, प्रसाद अर्पित करू शकतात. परंतु चरणस्पर्श, मुख्य स्नान, वस्त्र किंवा चोला चढवणे या अशा इतर सेवा ह्या महिलांद्वारे करवणे हनुमानांना स्वीकार्य नाही. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ॐ श्री हनुमते नमः.